महिलांच्या जिव्हाळ्याचा सण म्हणजे मकरसंक्रांती असतो. या निमित्ताने सर्वत्र हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. तसं हळदी कुंकवाचा कार्यक्रम एक निमित्त असून महिलांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आम्ही तालुक्यात या कार्यक्रमाचे आयोजन करत असल्याचे अहमदनगर जिल्हा परिषदेच्या माजी सभापती अनुराधा नागवडे म्हणाल्या. ते छत्रपती कॉलेजमध्ये झालेल्या एका कार्यक्रमात बोलत होत्या. गेली अनेक वर्षापासून आम्ही हळदी कुंकू व पालक मेळावा असे कार्यक्रम तालुक्यात घेत असतो. मात्र कोरोना काळात या कार्यक्रमात खंड पडला होता. तो यावर्षी आम्ही करत असून या निमित्ताने सर्व महिला भगिनी, विद्यार्थिनी यांच्या गाठीभेटी झाल्या असून कार्यक्रमाच्या निमित्ताने महिलांच्या अडीअडचणी लक्षात येतात व सर्वजणी एकत्रित येऊन या कार्यक्रमाचा आनंद घेतात. यासाठी आम्हाला महिला वर्गाचा मोठा प्रतिसाद भेटत आहे. यापुढे देखील दरवर्षी नागवडे कुटुंबियांच्या वतीने आम्ही असाच हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करणार असल्याचे अनुराधा नागवडे यांनी सांगितले. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी, पाहुयात.
नमस्कार. आम्ही पूर्ण श्रीगोंदा तालुक्यामध्ये महिलांचा जिव्हाळ्याचा विषय असणारा हळदी कुंकुमचा प्रोग्राम करत आहोत. त्या अनुषंगाने आपण आज माझ्याशी भेटायला आलात आणि आपलं असं म्हणणं आहे की आम्ही कुठं कुठं आणि कसा कसा प्रोग्राम केला. तर आदरणीय माझे सासरे शिवाजी बापू नागवडे यांच्या आशीर्वादाने श्रीगोंदा तालुक्यामध्ये आपले प पंचवीस जे युनिट आहेत शिक्षण संस्थेचे, त्या प्रत्येक ठिकाणी आम्ही माता पालक मेळावा आणि हळदी कुंकुमचा प्रोग्राम घेत आहोत. हा कार्यक्रम आम्ही गेले चार पाच वर्षापूर्वी पण घ्यायचो, पण माझे सासरे आदरणीय शिवाजी बापूंचं दुःखद निधनानंतर आम्ही दोन वर्ष तो प्रोग्राम घेतला नाही. नंतर करोना आला म्हणून आम्ही हा प्रोग्राम थांबवला होता. आता परत तो कंटिन्यू चालू झाला आहे आणि दरवर्षी आम्ही तो प्रोग्राम घेत राहणार. हो, आम्हाला महिलांचा नागरिकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. खरं तर नागवडे परिवाराकडे बघण्याचा एक श्रीगोंदा तालुक्यातल्या लोकांची एक वेगळी भूमिका आहे की नागवडे परिवार खरा आहे, प्रामाणिक आहे, त्यांना खरंच लोकांसाठी करायचं आहे आणि आदरणीय शिवाजी बापूंची सून येते ह्या हिशोबाने तर त्यांना खूप जिव्हाळ्याचं वाटतं की तरुण असतील, महिला असतील, वर वयोवृद्ध असतील आणि सगळ्याच माणसांना असं खूप आपलंसं कुणीतरी आलंय असं वाटतं आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हाला आणखी उत्साह येतो की हा कार्यक्रम आणखी चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे, आम्ही आमच्या माणसांपर्यंत गेलं पाहिजे. जात होतो, जात आहोत, पण महिलांपर्यंत एवढं जाणं, कारण प्रत्येक कार्यक्रमाला पुरुष येतात, महिला कमी येतात. त्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत, त्यांचं जे म्हणणं आहे ते ऐकल्यानंतर आम्हाला खूप समाधान लाभतंय. मी आम्ही आमच्या माणसांपर्यंत जातोय. आपल्या तालुक्यात खूप अशा महिला ज्यावेळेस आम्हाला भेटतात काही कार्यक्रमानिमित्त, हळदी कुंकवानिमित्त, त्यांना सगळ्यांना असं वाटतं की आम्हाला आता तरुण मुलींना एक रोजगार पाहिजे, आम्हाला काहीतरी काम पाहिजे. बचत गटाच्या माध्यमातून आपण किती केलं तरी त्याला मार्केटिंग तेवढं उपलब्ध होत नाही. त्यामुळं त्यांना असं वाटतं की आम्हाला एक शाश्वत प्रोजेक्ट पाहिजे की ज्याच्यात आम्ही काम करू शकू. आणि त्या अनुषंगाने माझे पण प्रयत्न आहेत की आमच्या मुलांना, आमच्या मुलींना, आमच्या तरुणांना, आमच्या मागच्या पिढीने खूप शेतात कष्ट केले, पण आता पुढच्या पिढीला असं वाटतं की आम्ही काहीतरी वेगळं करावं, आम्ही ऑफिसमध्ये कामाला जावं. त्या अनुषंगाने आता मी प्रयत्न करते. ज्यांचे एवढ्या वर्षाचे प्रश्न होते, मला असं म्हणायचं नाही की मी जादूची कांडी फिरवेल आणि लगेच करेल, पण नक्की प्रयत्न करणार आहे आणि त्या प्रयत्नात यश मला येणार आहे, कारण त्या अनुषंगाने मी पावले उचललेली आहेत.